Hello everyone, welcome to my back channel. तर कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर तुम्ही आता एवढा सगळा पसारा बघता तो आहे ना, म्हणजे आज आहे ना माझी तब्येत खूप जास्त खराब होत होती, खूप जास्त तब्येत खराब होती. म्हणजे मला उभं राहणं पण शक्य होत नव्हतं आणि हे कपडे पण अगदी ना धुवायचे तसेच होते. आणि हे सगळं जे काम आहे ना ते सकाळचं होतं आणि मला जेवढं होईल ना स्वयंपाक वगैरे मी तेवढा करून गेले, पण बाकीचं ना मी असंच ठेवून मी जॉबसाठी गेले होते. हे मला पण पटत नाही, पण काय करता, मजबुरी. जो जर आपल्याच्यानी होत नसेल तर आणि तब्येत खराब असेल तर, आणि मला उभं पण राहणं शक्य होत नव्हतं, हातपाय गळून गेले, त्यामुळे काही करू पण शकत नव्हते. सो आणि मला तिथे पण जॉब म्हणजे तिथे पण काही काम करता येत नव्हतं ऑफिसमध्ये. सो मी ठरवलं की आज हाफ डे घेऊन मी घरी जाऊन आराम तरी करेन, कारण मला तिथे काहीच काम होत नव्हतं. त्यामुळे मी हाफ डे घेऊन घरी आले. घरी आल्याच्यानंतर मी थोडा वेळ आराम केला. आराम केल्यावर मला थोडं बरं वाटलं. एक 5 वाजता बरं वाटलं. मग 5 वाजता उठले, बापरे किचनमध्ये एवढा पसारा. मला नंतर आठवलं की बाप सकाळी आपण जसंच पसारा ठेवून गेलो होतो, कपडे वगैरे सगळे धुवायचे तसेच होते. त्याच्यामुळे ना मी 5 वाजता ना उठले. कसं असतं ना, आपण किती आजारी असलो ना तरी एका लेडीजला ही सगळी कामं करावीच लागतात. नाही आपण जर नाही केली तर कोण येणार ना करायला. सो चला म्हणलं उठा आता, सगळी ना तयारी किंवा सगळं हे व्यवस्थित करून ठेवावं असं वाटलं. त्यामुळे पहिलं ना मी किचन व्यवस्थित करायला घेतलं. किचन व्यवस्थित केल्यानंतर ना करायच्या आधी म्हणलं चला कपडे तरी कमीत कमी भिजू घालूयात निरम्यामध्ये न म्हणजे ना कमीत कमी ते एकदा आपलं किचन जर क्लीन झालं ना की मग आपण कपडे धुवून घेऊ शकतो, तोपर्यंत भिजत तरी होतील ना. त्यामुळे नंतर कपडे भिजू घालून नंतर आले मी किचन क्लिनिंग करायला. किचन क्लिनिंग करायला मला खूप जास्त वेळ गेला, कारण ते सकाळचे जे किचन क्लिनिंग मी कधीच सकाळचं काम मी दुपारी कधीच हे करत नाही. पण सो काय करणार, जर तब्येतींचं साथ नाही दिली ना तर कधी कधी हेही सगळ्यांच्याच बाबतीत घडत असतं. आणि हे जे गॅसवरचे डाग आहेत ना ते सकाळच्या असल्यामुळे असे वाळून गेले होते, म्हणजे ते स्ट्रॉंग झाले होते. त्यामुळे नंतर तुम्हाला एकदम घासून घास काढावं लागलं. म्हणलं चला आता करतोच ना तर एकदम डीप क्लिनिंग करून घ्यावा. जे लाद्या वगैरे असतात ना त्या पण घासून घ्या. तर मी रोज पुसून घेत असते, रोज नाही घासत पण मी पुसून घेत असते. चला म्हणलं आज सगळंच घासून घ्यावं ना, त्यामुळे मी डीप क्लिनिंगच करायला लागले होते.
फायनली ना माझं किचन क्लीन झालं आहे. मी सगळ्या वस्तू जिथली तिथं, हे जार वगैरे सगळं घासून काढलं होतं. सगळ्या वस्तू क्लिनिंग करून जिथली तिथं ठेवल्या होत्या. सो एकदाचं माझं हे किचन झालं. आणि तुम्हाला सांगू का, किचन रूममध्ये जर फक्त किचन क्लीन केलं ना, की जो आपला वट असतो तो जर क्लीन केला ना, तर किचनला एक वेगळाच नवीन लुक येतो आणि मन असं एकदम प्रसन्न वाटतं. आणि चला म्हणलं आता अगोदर दूध तापायला ठेवलं, कारण आज मला चहा प्यायची खूप इच्छा झाली होती. सो म्हणलं चला आता चहा बनवूया. किचन क्लीन झाल्यानंतर ना मी लगेच कपडे धुवून घेतले होते. सो कपडे धुवून घेतल्याच्या नंतर मी चहा करायला टाकला होता, तर तो उकळूस तर चला म्हणलं कपडे वाळत तरी घालूया ना. त्यामुळे मी बघा तुम्हाला तर बाहेर दिसत असेल की किती अंधार पडला आहे. कारण माझं ना सकाळची कामं संध्याकाळी करायची म्हणलं तर काय होतं माहिती आहे का, सकाळची कामे ही संध्याकाळी आवरायची, दिवसाची दुपारची कामे ही संध्याकाळी आवरायची आणि संध्याकाळची कामे पण संध्याकाळीच आवरायची आणि खूप जास्त लेट होतो. त्याच्यामुळे मी काय करते की सकाळचे सकाळी, दुपारचे दुपारी आणि संध्याकाळचे संध्याकाळी. पण काय होतं माहिती आहे का, कधी कधी ना म्हणजे तब्येत एवढी खराब होऊन जाते की सकाळची सगळी कामे तशीच पेंडिंग पडतात. मग आपण ते संध्याकाळी जर बरं वाटत असेल ना तर संध्याकाळी करतो, जरी नसेल बरं वाटत तरी पण संध्याकाळीच करतो, कारण ते करावेच लागतात. तर मी ही कपडे धुवून ठेवली होती, तर तिकडे चहा उकळतोय, मस्तपैकी चहा शिजतोय, तोपर्यंत ना मी इकडे कपडे वाळू घालते. आणि मी आहे ना कामाची ॲडजस्टमेंट मी किंवा कामं अशाच पद्धतीने करत असते, जेणेकरून माझी कामं पण पटापट पटापट होत असतात.
तोपर्यंत ना इकडे चहाला उकळी आलेली आहे. चहाला उकळी आल्यामुळे मी त्यात दूध घातले आणि दूध घातले आणि तो चहा शिजूस तर चला म्हणलं आपलं किचन तर क्लीन झालेलंच आहे, सॉरी, पण बेडरूम क्लीन होईल, कारण माझी बेडरूम पण अस्ताव्यस्त झालेली आहे, जी की मी रोज क्लीन केली ना तरी रोजच मला ती क्लिनिंग करावीच लागते. त्यामुळे मी आले बेडरूमकडे आणि जे जे काही मी आता जे कपडे काढलेत ना ते काही कपडे म्हणजे जे काही तर कालचे कपडे ते. सो तब्येत खराब असल्यामुळे माझी खरंच अशी कामे पेंडिंग पडली होती. आज चला म्हणलं सगळीच आवरून घेऊया. मी कपड्याच्या व्यवस्थित घड्या वगैरे घातल्या सगळ्या आणि हे जे ब्लँकेट वगैरे म्हणतात ते मी सकाळी घडी घालून ठेवली होती, पण मी जेव्हा दुपारी रेस्ट केला ना, आजारी होते त्यामुळे, तर मग ते त्याच्यामुळे तो जास्तच पसारा दिसतोय. हो, ब्लँकेटची वगैरे घडी घातली, सगळे कपडे वगैरे व्यवस्थित जरा ठेवल्याने जर काही थोडंसं असं व्यवस्थित की बेडरूममधला बेड जरी व्यवस्थित केला ना, बेडरूमला एक नवीन काहीसा लुक येतो. चला म्हणलं आता ना असं काही म्हणजे टाईमपास करण्यात किंवा कंटाळा करण्यात किंवा माझं दुखते म्हणून पडण्यात काही अर्थ नाही आहे. हे क्लिनिंग तर आज केली काय, थोड्या वेळाने केली काय किंवा तासभराने केली काय किंवा निम्म्या रात्रीची केली काय, उद्या केली काय, आपल्यालाच करायची आहे. सो चला म्हणलं आता ना पटपट आवरूया. आणि ना आता तुम्ही म्हणता की हे दोन दोन ब्लँकेट कशासाठी, तर आहे ना एक जाड ब्लँकेट आणि एक पातळ ब्लँकेट आहे. सो कधी कमी थंडी वाजत असेल ना तर पातळ ब्लँकेट ठीक आहे आणि जर जास्त थंडी वाजत असेल ना तर मग एक जाड ब्लँकेट. असे दोन्ही ब्लँकेट मी वरती ठेवलेले आहेत, कारण आमच्याकडे असाच प्रॉब्लेम होतो, कधी खूप जास्त प्रमाणापेक्षा जास्त थंडी पडते आणि कधी अशी थंडी जास्त लागत नाही. पण मच्छर असतात ना, तर मच्छरमुळे सो कूलर फॅन चालू ठेवावं लागतात, मग थोडीफार थंडी लागून येते. आणि नंतर चला म्हणलं आता मस्तपैकी चहा पण शिजला आहे, हो मस्तपैकी चहा एन्जॉय करूया. आणि ना आज मला असं चहासोबत काहीतरी खाऊ वाटत होतं, त्यामुळे चला म्हणलं आज आहे ना आपण चहासोबत खारी खाऊया. शक्यतो मी जास्त चहा पित नाही, पण मला आज इच्छा झाली होती म्हणून. तर गाईज, ही सगळी कामं आवरल्यानंतर न अचानक माझे हातपाय दुखायला लागले. अचानक मला कसतरी व्हायला लागलं, म्हणून थोडा वेळ मी आराम करावा म्हणलं, पण सो माझी कामं आवरली नव्हती म्हणून उठले आणि परत कामाला लागले. कारण जर माणूस काम करत असेल ना तर दुखण्याकडे थोडंसं इग्नोर करतो, पण इग्नोर करण्यासारखं दुखणं असेल तर पण मला खूपच जास्त त्रास होत होता.
चला मग आता झाडून वगैरे तर काढतीच आहे म्हणून वरच्या जाळ्या जुळ्या जे काय आहेत, म्हणजे मी तर त्या आठवड्यातून एकदा व्यवस्थित काढून तर घेतच असते, पण आज आहे हाफ डे घेऊन मी घरी आलेली आहे, तर वीक ऑफचं एखादं काम तेवढंच कमी होईल म्हणून मी आजच ज्या काही जाळ्या जुळ्या आहेत त्या काढून घेतल्या. नंतर ना आमचं जेवण वगैरे, स्वयंपाक जेवण वगैरे सगळं आवरलं आणि जेवण वगैरे आवरल्यानंतर भांडे वगैरे सगळी माझी व्यवस्थित डबल क्लिनिंग वगैरे झाली. तर चला म्हणलं आता हे गॅस वगैरे क्लीन करूया आणि दुसऱ्या दिवशीची जी काय थोडीफार तयारी करून ठेवते ना मी आदल्या दिवशी रात्री, म्हणजे काय होतं माहिती का, दुसऱ्या दिवशी आपल्याला तेवढं सकाळी काम पटापट पटापट होतं. मी हे बटाटे वगैरे जे काढलेत ना ते दुसऱ्या दिवशी भाजी काय करायची हा महिलांना रोज पडणारा प्रश्न, तो ना मी दुसऱ्या दिवशी काय एवढा विचार करायला एवढा टाईम नसतो, त्यामुळे आदल्या दिवशी रात्रीच विचार करून ठेवते. त्या भाजीसाठी लागणारी तयारी वगैरे जे काय आहे ना ते मी आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवते. मी रात्रीची बऱ्यापैकी कामे नाही, सॉरी, दुसऱ्या दिवशी सकाळची बऱ्यापैकी कामे नाही आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवत असते. अशा पद्धतीने मी जे काही सपोज एखादा मसाला किंवा वाटण जे काही करायचं असेल ना, तर ती जी काही सर्व तयारी भाजीची ना कशाची म्हणा, तर ती सर्व काही आदल्या दिवशी रात्रीच करून ठेवते, जेणेकरून मला दुसऱ्या दिवशी काम पण पटपट आवरतं आणि आवरायला पण जरा लवकर आणि सोपं जातं. आणि जे काही भाकरी करण्यासाठी किंवा चपात्या करण्यासाठी जे काही ताट लागते, उलताणं लागतं आणि जे काही तवा लागतो ना तो मी गॅसवर ठेवीत असते. त्याच्यावर पाली किंवा जो कॉक्रोच फिरू नयेत म्हणून त्याच्यावर मी असं झाकण ठेवत असते, जेणेकरून माझं काम सोपं.